I never
पण हे असं नाही चालत.
हे आपलं नेक्स्ट. ए किती मस्त आहे. भारी. Good job. Number 11ला चाललोय आणि इकडे खूप छान दिसतंय असं ते चाक बीक फिरतंय. जुई मोगरा फुलवीत.
And right on time. Oh, never in my life have I seen the sky light up like this.
नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? असायलाच हवं. तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्याच लाडक्या चॅनलमध्ये. आज आमच्याकडे आहे वीकेंड, छान वातावरण आहे, गार असलं तरी.
आणि आज महत्त्वाचं म्हणजे आहे Mother's Day. सो तुम्हाला सगळ्यांना मदर्स डेच्या खूप शुभेच्छा. आजचा दिवस I hope तुम्ही सगळेच एन्जॉय करत आहात. आम्ही सुद्धा आलो इथल्या एका गोल्फ कोर्सला.
पेन्सिल्व्हेनियामध्ये लँकास्टर म्हणून एक छान टाउन आहे, तिथे हा Golf course आहे. काय नाव आहे गोल्फ कोर्सचं?
Village Greens miniature golf.
Yes, तर आपण तिथे स्टार्ट केलंय मुलांनी खेळणं आणि मी तुम्हाला आता इथे दाखवते सगळं कसं आहे ते.
जस्ट आलोय.
So let's start our vlog.
Every single day, I'm gonna make something great. That's my way. Every single day.
अरे इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. अगो अरे ए पिल्लू इकडे बघ. आ हाय. इथे आपण तिकीट काढू आणि इकडच्या बाजूला ऑलरेडी छोटे छोटे मुलं खेळताय आहे. इकडे त्यांचं स्नॅक बार पण आहे. आपण इथून बॉल्स घेतले. किती तिकीट दिलं श्रीधर?
Yes, हे ऑरेंज कोर्स तिकीट इथून दिले ना. ऑरेंज आणि गोल्ड कोर्स आहेत, तर ते म्हणाले लहान मुलांना घेऊन ऑरेंज कोर्स सोपा पडेल.
बरं, ऑरेंज आणि गोल्ड आहे. तर हे ज्यांना यायचं असेल त्यांच्याकरता मी इन्फॉर्मेशन दाखवते. इकडे इथे आपल्याला नेचर पण एन्जॉय करता येईल आणि त्याच्याबरोबर खेळता पण येईल. आजची चॉईस श्रीधरची आहे. <laughs> तर आम्ही ॲक्च्युली निघालो होतो पार्कला आणि ऐनवेळी आम्ही डेस्टिनेशन चेंज केलंय आणि आता आलो गोल्फ करण्याकरता. सो येस, आजचा दिवस आपण असा घालवूया. वा, क्रिकेट खेळतोय का? आता श्रीधरचा टर्न. गो श्रीधर. अरे आता मी
नको टाका नको. अरे हो,
भारी. आणि इथे हे किती छान फुलं लावली आहेत, खूप सुंदर वाटतंय हे.
हे ॲक्च्युअल स्टार्ट पॉईंट आहे आपल्या गोल्फ कोर्सचा. इकडे स्नॅक शॉप आहे आणि इकडे हे गझिबो पण, फ्लावर्स खूप क्यूट वाटत आहे आणि आजूबाजूचा निसर्ग पण खूप सुंदर आहे. आपण 45 मिनिटांचं तिकीट घेतलं आहे. हा 45 मिनिटांचा टूर असणार आहे. मला मगाशी वाटलं इथे कोणीतरी खरोखर उभं आहे. <laughs> ओ, ऑलमोस्ट अनो. ओ. <laughs>
आणि इथे एक होल आहे जिथे आत जातं आणि मग नंतर असं इकडून येतं, मग त्या होलमध्ये जातं.
अरे बॉल टाक, बॉल टाक. जा, चालला आपला मोहम्मद शमी.
खेळ.
<laughs> ओके, आता याचा होल ना तिकडे आहे, त्या साईडला, म्हणून तिकडे टाकायचं आहे आपल्याला. हा आपला नेक्स्ट होता आणि त्यानंतर आता हा इकडे करतोय आपण. आणि ना त्या बाजूला शेत आहे, तिथे हॉर्सेस आहेत, तुम्हाला दाखवतोय.
जा खेळ जा जरा. बॉल तिकडे.
तिकडे त्या बाजूला हॉर्सेस आहेत. संपूर्ण शेती आहे इथे आजूबाजूला आणि आपण रोडच्या या बाजूला आहे.
बस बस, अरे थांब, वेट वेट. खाली नाही करायचं बरोबर.
ओ ओ, गेलं गेलं गेलं. शा, हे आजूबाजूचं मस्त दिसतंय ना.
आपला आताशी चौथा चालू आहे, अजून 18 आहे. हो.
आपण पुढच्या याला जाऊ.
मी ऑलमोस्ट होल इन वन केलं.
भारी रे हे. अरे सरा, रेडी, 3 2 1 गो. अरे <laughs>
अरे सरक सरक.
वा, किती मस्त आहे ना हा ब्रिज. इथे केलं त्यांनी असं. नेक्स्ट.
थांब तिकडे हे अरे पडशील.
ओ, ऑलमोस्ट.
हो
वाव,
तिकडे.
मस्त केलंय त्यांनी. इथे गोल्फच्या आपण प्रत्येक होलला जातोय ना, तर तिथे खूप सुंदर सुंदर असा व्ह्यू आहे आणि मला हा इथला व्ह्यू सध्या आवडला. आता आपण ही 6वी रिंग आपली चालू आहे आणि आता आपण पुढच्या ट्रेलला जाऊया. मजा येते, व्ह्यू खूप अमेझिंग आहे. इकडे छान वॉटरफॉल केलाय त्यांनी छोटासा. आम्ही भरपूर फोटोज काढले आहेत. सो मी फोटोज माझ्या Instagramवर अपलोड करीन, ते सुद्धा नक्की बघा. आणि येस, बाकीचे पण मी बरेच फोटो Instagramवर शॉर्ट्स म्हणा, फोटो म्हणा अपलोड करत असते. तुम्हाला अजून अप टू डेट आमचं सगळं काय चाललंय बघायचं असेल तर Instagramवर सुद्धा फॉलो करायला बिलकुल विसरू नका. होय, नेक्स्ट आहे नंबर 7. हो, माळ्याच्या मळ्यामंदी पाटाच पाणी जात, गुलाब जाई जुई मोगरा फुलवीत. माळ्याच्या मळ्यामंदी पाटाच पाणी जात, गुलाब जाई जुई मोगरा फुलवीत. माळ्याच्या मळ्यामंदी पाटाच पाणी जात. आपला हाय चॅनल. अरे अरे अरे, <laughs> छान आहे ना? अरे वरकर वरकर, शूज ओले होतात. किती स्ट्रगल. अरे अरे, भारी ना. कोणाचं काय तर कोणाचं काय. <laughs> अरे इकडे बघ. अगं बाई. <laughs>
इकडून आता इकडून आत बोगदा
ओ वाव.
आणि त्या साईडला जातो बॉल, तेव्हा तिकडे जातो त्या साईडला.
येस,
ठीक आहे,
त्या फाउंटन मध्ये जातो मग.
चल मी करू.
नको तू नको नको
<laughs> इकडे आमचा बॉल गेला पाण्यात. <laughs> काय ला, अरे पाण्यात नको ना टाकू.
नको ना अरे चल. हो नाही नाही नाही.
9 लावला आपण आता. ओ <laughs> ऑल the way इकडे त्यांनी होल केलेला. सही.
हा.
हा मध्ये आला.
आता आपण नंबर 11ला चाललोय आणि इकडे खूप छान दिसतंय असं ते चाक बिक फिरतंय, त्यावरनं पाणी पडतंय. आपण आता बघूया कसं आहे. सो let's go इकडे. म्हणा 3 2 गो.
2 1 गो. ऊ ओ. <laughs>
<laughs> अरे नको. आई ग. <laughs> हळूहळू. हा मार. आणि दादा त्याला शिकव रे कसं मारायचं. ये. अरे इथे टाक, याच्यात टाक, याच्यात टाक. हा याच्यात टाक. ऊ भारी, गुड जॉब. अरे अग अग अग. नंबर 15.
इथे बेंच पण आहे जर तुला बसायचं असेल.
येस. ओ भारी. शा <laughs> थोडक्यात ऑलमोस्ट. ये मस्त. आता हे आपलं 16वं. ये.
अरे वा, अरे बा.
अरे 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 झालं, स्विमिंगला गेला त्याचा बॉल. आता ऑलमोस्ट झाले ना, दोनच राहिलेत.
हो झाले, दोनच राहिले. 17 आणि मग 18.
येस
गोल फिरून आपण परत आलो.
येस, तिकडनं आपण स्टार्ट केलेलं. भारी. ओ हे बघ.
हा <laughs> इकडून आलो.
<laughs> मार मार. हे आपलं नेक्स्ट.
हा
ए किती मस्त आहे.
भारी ना.
येस.
रेड बॉल कुठे आहे?
ऊ <laughs> ए सही आहे. <laughs>
हा किती गडबड होती.
ओ आला.
बॉल आपण मारायचा आणि तो जातो कायमचा. झाला, संपला.
<laughs> कायमचा.
तर 18 टोटल कोर्सेस होते. तर इथे बॉल रिटर्न करायचे,
येस, रिटर्न करू बॉल. अ अ <laughs> ओ भारी गेला.
पण हे असं नाही चालत. आम्ही पुढे येतो ना बघूया.
हा इकडे ह्या स्नॅक बार आहे, आपण पाहूया. अरे इकडे ये.
हवायला.
हे त्यांचं कॅफे आहे आत. आपलं आता झालंय खेळून, मज्जा आली, रिलॅक्स वातावरण होतं, प्रत्येकाला प्रायव्हसी होती प्रत्येक होलला, त्याच्यामुळे छान खेळता आलं. साधारण 1-1.5 तास लागलाय आपल्याला. आता सगळे मुलं पण मुलं गाडीत बसलेत <laughs> आणि आपण आता घरी निघूया. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. लवकरच भेटू नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत मजेत राहा, आनंदात राहा आणि काळजी घ्या. धन्यवाद. बाय.
Bye.
अरे
घरी आल्यावर मला अनुने सरप्राईज दिलं आणि एक सुंदर असं ग्रीटिंग कार्ड आणि एक फ्रेम त्याने बनवली होती.
हो भारी.
आणि येस, इतका सुंदर असा माझा Mother's Day आज सेलिब्रेट झाला आहे. खूप मजा आली आणि I hope तुमचासुद्धा Mother's Day खूप छान सेलिब्रेट झाला असणार. आणि आजचा व्लॉगसुद्धा तुम्हाला कसा वाटला हे मला जरूर कळवा. आपण लवकरच भेटूया नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत मजेत राहा, आनंदात राहा आणि काळजी घ्या. धन्यवाद.
Every single day, I'm gonna make something great. That's my way. Every single day.